जे काही कृत्य jitendra Awhad यांच्याकडनं घडलं त्या जितेंद्र आव्हाडांचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. म्हणजे तुम्हाला एवढं सुद्धा भान नाही का की त्याच्यावरती फोटो बाबासाहेबांचा आहे की अजून काय आहे? बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्यावेळेस ज्या दिल्लीमध्ये जेव्हा संविधान जाळलं गेलं त्यावेळेस तुम्ही काय निषेध नाही केले? म्हणजे तुम्ही दिखावा करता का की आम्ही आंबेडकरवादी आहोत म्हणून? तुम्ही सच्चे आंबेडकरवादी असाल ना तर तुम्ही खरोखर ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान होतो तिथे तिथे तुम्ही निषेध करा.
त्यांच्या ज्या कार्यकर्त्या होत्या त्यांनी ते फाडत असताना त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडं सर्व कार्यकर्त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मुळात तो जो पोस्टर होता त्या पोस्टरवरती मनुस्मृती असं जे स्पष्टपणे मोठ्या अक्षरात लिहिलं तर त्याच्यावरती मनूचा फोटो पाहिजे होता, जे आजपर्यंत कुठल्याही मीडिया कुठल्याही माध्यम हे स्पष्टपणे लोकांसमोर मांडलेले नाहीये. नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काल 1 जून रोजी रबाळे Navi Mumbai येथे vanchit bahujan aghadi रबाळे विभागातील वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते महादेव वानखेडे, संतोष मगरे, पिराजी दांडगे, मनोहर धसाडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचे एक अनोखा उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. 1 जून म्हणजेच सर्व ठिकाणी बहुतेक लोकांचे वाढदिवस असतो. त्याचप्रमाणे रबाळे येथे वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकाऱ्यांचे रबाळे विभागातर्फे वाढदिवसाच्या निमित्त फुलगुच्छ न देता भारताचे संविधानाचा उद्देशिकाचे फोटो फ्रेम देऊन अनोखा पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आले. यावेळी वंचितचे Navi Mumbai सचिव गौतम शिलवंत, ऐरोली तालुका महासचिव राजेश भालेराव, ऐरोली तालुका सचिव विशाल टोणगे, रबाळे विभाग अध्यक्ष सतीश भोसले, धम्मपाल गायकवाड, मल्लीनाथ सोनकांबळे, राजाराम गाडे, यशवंत गायकवाड, गणेश चौधरी, महेश महाला, कपिल कांबळे, लक्ष्मण सूर्यवंशी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वांना जय भीम. आज सन्माननीय मनोहर घसाडे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवसानिमित्त आम्ही वंचित बहुजन आघाडी रबाळे विभाग व भोसले परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्व महापुरुषाला त्रिवार वंदन करतो आणि आजचे उत्सव मूर्ती ज्यांचा आज वाढदिवस आहे, ज्यांच्यासाठी आपण सर्व आवर्जून तरुणांपासून ते ज्येष्ठांपासून सर्वांनी इथं आवर्जून हजेरी लावली, त्याच्यावरूनच कळून येतं की हे व्यक्तिमत्व कसं असेल. जरी मी या विभागात नवीन आलो असेल तरी जो काही जमाव होतो आपल्या वाढदिवसानिमित्त, त्याच्यानंतर आपल्या माणसाची ओळख करते की या माणसाची खरंच इथे काय ओळख आहे किंवा त्यांचं काहीतरी कार्य इथं आहे. खरोखरच सर्वप्रथम साहेबांच्या कार्याला मी खरंच सलाम करेल आणि त्यांना वंचित बहुजन आघाडी आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने, माझ्या भालेराव कुटुंबियाच्या वतीने, ऐरोली तालुका महासचिव म्हणून ऐरोली तालुक्याच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
हां, सर्वप्रथम सर्व महामानव सेवावंदन. आज साईनगर येथे आमचे धडाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी महादेव वानखेडे, अध्यक्ष संतोष मगरे साहेब आणि पिराजी दांडगे साहेब यांचा जन्मदिवस आहे आणि तो जन्मदिवस साजरा करण्यासाठी आमचे वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा इथं आलेले आहेत. ऐरोली विधानसभा महासचिव भालेराव साहेब, जिल्हा सचिव शिलवंत साहेब, गौतम शिलवंत साहेब. तर आजच्या इथं जमण्याचं कारण म्हणजे या तिघांचा वाढदिवस आहे, तो वाढदिवस साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आणि मी माझ्या भोसले परिवारातर्फे तसंच वंचित बहुजन आघाडी रबाळे विभागातर्फे या तिघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि असंच तुम्ही प्रामाणिकपणे आतापर्यंत कामं करत आलात, पुढे असंच एकत्र मिळून कामं करूया, सर्व काही गोष्टी समस्या वगैरे सगळे मिळून करूया आणि असंच आम्हाला सहकार्य करा तुम्ही, आम्ही तुम्हाला करू. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज साईबाबा नगर येथे आपण खास वाढदिवसासाठी जमलेलो आहोत. वानखडे साहेब, मगरे साहेब, पिराजी दांडे साहेब यासाठी आपले वंचित बहुजन आघाडीचे वरिष्ठ राजेश भालेराव साहेब, गौतम शिलवंत साहेब इथं आपण वाढदिवसासाठी जमलेलो आहे. त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या वाटचालीसाठी त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपण रबाळे विभाग वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते व सर्व पदाधिकारी आज येथे साईबाबा नगर येथे जमलेले आहे. कारण आज आपले पिराजी दांडगे, मगरे साहेब व वानखेडे साहेब यांचा आपण येथे संयुक्त वाढदिवस त्यांचा साजरा केलेला आहे व त्यांना भारताचे संविधान उद्देशिका ही आपण भेटवस्तू देऊन त्यांचा आपण सन्मान केलेला आहे. तरी खूप मला आनंद होतोय की असंच आपण सर्वांचा सन्मान केला पाहिजे, कारण ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. प्रत्येक वेळी फक्त आपण केक कापतो, बर्थडे साजरे करतो, असं करण्यापेक्षा आपण हे असं केलं तर आपल्याला खूप म्हणजे आपली प्रगती कुठेतरी होत राहील आणि आपल्या मनामध्ये पण असं होईल की भारताचे संविधान आपल्याला त्याची जाणीव राहील काहीतरी. तर याबद्दल मी माझ्या गायकवाड परिवारातर्फे मी दांडगे साहेब, मगरे साहेब, वानखेडे साहेब यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज येथे आपले पदाधिकारी ते आज नवी मुंबईचे जिल्हा सचिव आपले शिलवंत गौतम शिलवंत साहेब पण येथे उपस्थित आहेत. तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पण या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा द्याव्यात.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून आज आपल्या वंचित बहुजन आघाडीचे साईनगरमधील आपले निष्ठावंत कार्यकर्ते मगरे साहेब, वानखेडे साहेब आणि दांडगे साहेब या तिघांचाही आज या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत. वाढदिवस साजरा करताना रबाडा विभागातील सतीश भोसले आणि आपले विशाल टोणगे साहेब यांच्या माध्यमातून आजचा हा वाढदिवस साजरा होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी ऐरोली तालुका महासचिव राजेश भालेराव साहेब, त्याचप्रमाणे विशालजी टोणगे साहेब, मल्लीनाथ सोनकांबळे साहेब, सतीश भोसले साहेब या सर्वांनी आजच्या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे. अतिशय सुंदर असा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. मी त्यांनी वाढदिवस जे आहेत आपले निष्ठावंत कार्यकर्ते मगरे साहेब, दांडगे साहेब आणि वानखेडे साहेब या तिघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांना वाढदिवसाप्रसंगी सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भारताच्या संविधानाचे उद्देशिका या ठिकाणी देऊन आज वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. मी माझ्या शिलवंत परिवारातर्फे आणि वंचित बहुजन आघाडी Navi Mumbai जिल्हा सचिव या नात्याने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. जय भीम.
आजचे उत्सव मूर्ती ज्यांचा आज वाढदिवस आहे, आपले वानखेडे साहेब, त्यानंतर मगरे साहेब आणि आपले दांडगे साहेब, ही तिघेही निष्ठावंत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत. आणि सर्वप्रथम मी या तिघांनाही एक सामूहिकपणे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांना येणाऱ्या संकटांपासून बळ मिळू दे आणि असेच ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीसाठी अहोरात्र त्यांनी काम करावं आणि आपल्या पक्षाचं नाव आणि साहेबांचं उंचीवर अजून नेऊन ठेवावं आणि त्यांचे जे काही टार्गेट आहेत किंवा त्यांनी जे काही आयुष्यामध्ये ठरवून ठेवलेलं आहे म्हणजे आपल्या पक्षासाठी की राजकीय दृष्ट्या आपण कसं सक्षम झालं पाहिजे, सामाजिक दृष्टीने आपण कसं सक्षम झालं पाहिजे किंवा आपल्या कार्यकर्त्यांना बळ कसं दिलं पाहिजे, आपल्या पक्षाचं नाव कसं उंचावेल, आपल्या साहेबांचं नाव कसं उंचावेल, याच्यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्नशील राहावं. मला वाटतं रबाल्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीचं काम चालतं, कारण इथे आपले बरेचसे सतीश भोसले असतील, विशाल टोंगे साहेब असतील, मनीषा सोनकांबळे असतील, मगरे साहेब असतील, हे सगळेच एकदम धडाडीचे कार्यकर्ते आहेत. कुठेही काही प्रसंग असेल वंचित बहुजन आघाडीचा, म्हणजे वंचित बहुजन आघाडीचं नाव ऐकलं तर मला वाटतं रबाल्याचा एकही कार्यकर्ता असा नसेल की तो शांत घरी बसेल की वंचित आघाडीचं आंदोलन आहे, वंचित आघाडीचं काहीतरी कार्यक्रम आहे, निवेदन आहे. जास्तीत जास्त लोकसंख्या ही रबाळे विभागातनं असते, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि खरोखरच अशा कार्यकर्त्यांबरोबर काम करायला खूप मजा येते. असं काही कंपल्सरी नाही की आपला कार्यकर्ता पैशावालाच असला पाहिजे, गाडी घोड्यावालाच असला पाहिजे, मग आपण त्यांनाच विचारलं पाहिजे, पण नाही. माझ्या दृष्टिकोनातून मी तर हेच म्हणतो की तळागाळातले कार्यकर्ता जो आपला आहे, जो असा झोपडपट्टी ठिकाणी राहतो, गरिबीमध्ये राहतो आणि त्या गरिबीतनं सुद्धा तो आपली श्रीमंती दाखवतो पक्षासाठी, याचा सार्थ मला अभिमान आहे की मी अशा पक्षासाठी काम करतो जिथे की असे वानखेडे साहेब असतील, मगरे साहेब असतील, दानगे साहेब असतील, असे कार्यकर्ते आपल्या सोबत एकनिष्ठेने काम करत. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांना वंचित बहुजन आघाडी ऐरोली तालुक्याच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
व्यवस्थित दिसतंय का? इकडे ची आवाज Vanchitancha YouTube चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज 1 जून म्हणजेच महाराष्ट्रामध्ये ज्या प्राथमिक शाळेमध्ये 95 आणि 90च्या पूर्वीचे जे मास्तर होते, हेडमास्टर होते, त्यांच्या पुण्याईने जे 1 जून जन्मतारीख लावण्यात येत आहे, त्या निमित्तानं आज आम्ही सामूहिकरित्या वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सामूहिकरित्याने वाढदिवस साजरा करत आहेत. आपण वंचित बहुजन आघाडी Navi Mumbai जिल्ह्याचे अनेक इथे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की हा वाढदिवस कशा प्रकारे आणि कुठल्या पद्धतीने साजरा करत आहेत. आपल्यासोबत ह्या ज्या ठिकाणी हे वाढदिवस साजरा होतोय ते रबाळे आहे आणि या रबाळे विभागाचे अध्यक्ष सतीशजी भोसले आहेत, तर आमच्यासोबत त्यांच्याशी आपण सगळ्यात अगोदर बोलणार आहेत. आज तुम्ही 1 जूनच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीचे सर्वच पदाधिकारी जे जे 1 जूनचं ज्यांचं जन्मतारीख आहे त्यांचा तुम्ही वाढदिवस साजरा करता, कशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करत आहात, काय सांगाल प्रेक्षकांना?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार.
आज 1 जून आम्ही रबाळे विभागामध्ये आमचे वंचितचे कार्यकर्ते यांचा जन्मदिवस साजरा करतोय आणि ही जन्मदिवस साजरा करताना एक वेगळं वैशिष्ट्य, परंतु आम्ही एक वेगळा उपक्रम राबवला, तो म्हणजे की ज्यांचा बर्थडे आहे त्यांना संविधानाची प्रत देणे आहे. की तुम्ही बघताय आज महाराष्ट्रातनं पूर्ण देशामध्ये संविधान विरोधी वर आलेले आहेत आणि संविधान अनेक लोकांना माहिती नाही, फक्त संविधान बाबासाहेबांनी लिहिलं एवढंच माहिती आहे, बाबासाहेबांचे जे विरोधक आहेत ते संविधानाचा आक्रोश करतात. तर आमचा ह्या माध्यमातून एकच हेतू आहे की ही संविधानाची प्रस्तावना प्रत्येकाच्या घरोघरी पोचावी आणि हे संविधान काय आहे हे त्यांना कळावं आणि ज्यावेळेस संविधान काय आहे या प्रस्तावनेमध्ये कळेल, उद्दिष्ट या संविधानाचे उद्दिष्ट कळतील तर लोकांना कळेल किंवा नक्की संविधान काय आहे. त्यावेळेस संविधान वाचवण्यासाठी अनेक लोक पुढे सरसावतील या उद्देशाने आम्ही ही संविधानाची उद्दिष्ट म्हणून भेट दिलेली आहे.
हे बघा, आज मला एक सांगायचं आहे की ह्या वाढदिवसानिमित्त आणखीन एक उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तो उपक्रम म्हणजे नुकताच जे 10वी आणि 12वीचं जे रिझल्ट आलेला आहे त्या उत्तीर्ण झालेल्या जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रमाणपत्र आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांना गौरव देखील करण्यात येण्याचा जो कार्यक्रम तुम्ही घेतलेला, बरोबर, त्याविषयी काय सांगाल?
साहेब, या स्लम एरियामध्ये म्हणजे ही श्रमकरी वस्ती आहे, इथे दोन्ही आई वडील दोन्ही कामाला जात असताना तरी सुद्धा मुलं क्लास नसताना 80%, 85%, 90% मार्क घेतात. हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे की बाबा ही झोपडपट्टी तुम्ही त्याला जे दुर्लक्ष करता, इथली लोक फक्त चोर असतात, आवारा होतात, फालतू होतात, नाही. या झोपडपट्टीमध्ये जसं कोयल्यामधून हिरा निघतो ना, त्या झोपडपट्टीमधून चांगले अधिकारी निघतात, हे आम्हाला दाखवून द्यायचं की आणि हे लोकांना कळलं पाहिजे बाबा झोपडपट्टीमधून 80-85% क्लास न लावता घेतात आणि त्यांचाही प्रोत्साहन वाढवण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला की बाबा त्यांनाही वाटेल की आम्हाला कोणतरी आमच्या पाठीवरती हात थाप देते आणि त्याच्या त्या म्हणजे प्रोत्साहनाने ते अजून अभ्यास करावा आणि अधिक पुढच्या वेळेस आणि जास्त टक्के घ्यावेत म्हणून एक उपक्रम आहे.
अच्छा, आपण बघत असाल त्यांचं एकंदरीत असं म्हणणं आहे की वाढदिवस एक मोठमोठ्या पैसे उडवून वेगवेगळ्या पद्धतीने ज्या काही वाढदिवस साजरी करतात त्याच्या पलीकडे जाऊन तो उपक्रम लोकांच्या उपयोगी आला पाहिजे अशा पद्धतीने हा वाढदिवस एकंदरीत साजरा करताना दिसतोय. आपण ज्यांचा आज वाढदिवस साजरा करतायत त्यांच्याशी पण आपण बोलूयात. आज तुमचा वाढदिवस आहे, सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा.
मी संतोष मगरे, साईबाबा नगर इथं राहतो. माझा जो वाढदिवस या ठिकाणी साजरा केला गेला आहे आणि आम्हाला संविधानाचे जे फोटो आम्हाला दिले तर फार आम्हाला म्हणजे आनंद असा एवढा आनंद आम्हाला वाटला की ते आनंद असं आम्ही सांगू शकतो की बा भरपूर आम्हाला हे चांगलं संविधानचं ज्ञान म्हणून आम्हाला मिळावं. कारण का आम्हाला माहिती आहे संविधान लिहिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एवढं फक्त माहिती आहे. त्यातले काय ज्ञान आहे, काय कायदे आहेत, काय आहे ते अजूनपर्यंत आम्ही वाचले नाही, काय केलं नाही. पण आम्हाला ज्या साहेबांनी जे निर्णय घेतला की यांना सर्वांना संविधानाचे एक फोटो द्यावं, तो चांगलं काम केलं, ते आम्ही त्यांच्याबरोबर धन्यवाद करतो, त्यांचा अभिनंदन करतो.
आपल्यासोबत आणखीन पण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचं काय नाव तुमचं?
राजेश शशीराव दांडगे.
आज तुम्हाला संविधानाचे उद्देशिका दिलेले आहेत, काय म्हणायचं आहे?
चांगले आहे, चांगले आहेत.
आणि त्याचबरोबर आज आपल्या बरोबर या ठिकाणी ऐरोली तालुक्याचे महासचिव राजेशजी भालेराव आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय साहेब, काय सांगणार आहात आज वाढदिवसासाठी तुम्ही या ठिकाणी रबाळे विभागामध्ये जे पदाधिकारी आहेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात, कशा पद्धतीने वाढदिवस साजरा झालाय, काय सांगाल?
सर्वप्रथम तिन्ही उत्सवमूर्ती वाढदिवस ज्यांचा आहे त्या तिघांनाही मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सांगायचं झालं तर आजचा हा वाढदिवस ज्या प्रकारे साजरा केला आहे, म्हणजे आपल्यासारख्या स्लम विभागात आपण जातो, जसं की विभागाध्यक्ष सतीश भोसलेंनी सांगितलं की कोयल्यामधून जसं हिरा निघतो, तसंच झोपडपट्टीमध्ये पण म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही जो उपक्रम राबवला आहे की आता तुम्ही 10वी आणि 12वीचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांना पत्रक देणार आहात, त्यांना मोटिवेशन देणार आहात तुम्ही. आणि हे खूप कमी प्रमाणात आपल्याला बघायला भेटतं की झोपडपट्टीसारख्या ठिकाणी खूप लोकांचं दुर्लक्ष असतं, लोक फक्त वापर करायला बघतात झोपडपट्टीच्या लोकांना, पण जो तिथला रहिवासी आहे तोच इथल्या लोकांची मला वाटतं तळमळ ओळखू शकतो. त्या प्रकारे तुम्ही लोकांची तळमळ ओळखून जो काही उपक्रम तुम्ही लोकांसाठी राबवला आहे तो खरोखरच कौतुकास्पद आहे आणि त्यानिमित्ताने मी खरोखर तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो.
आज वेगवेगळ्या ठिकाणी ज्या काही सत्ताधारी पक्ष असेल किंवा वेगवेगळ्या पक्षामध्ये ज्या पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस साजरा केला जातं, पैशाची उधळपट्टी, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही डीजे साऊंड, नाच गाणं या सगळ्या केलं जातं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे
बरेचसे नेते मंडळी आपण बघतो की त्यांचा वाढदिवस खूप जसं ज्या प्रकारे तुम्ही म्हटलं उधळपट्टी करून केलं जातो आणि ॲज कम्पेअर टू त्यांचा आणि या वाढदिवसामध्ये जर बघितलं तर इथे आपण भारताचं संविधान जे आहे ज्याच्यावरती अख्खा भारत देश चालतो, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र अहो दिवस अख्खं आयुष्य त्यांनी पणाला लावलं आणि आपल्यासाठी जे संविधान दिलं त्या संविधानावरती भारत देश चालतो. ते संविधान तुम्ही आज कार्यकर्त्यांना देताय, म्हणजे कार्यकर्त्यांना तुम्ही संविधानाचं महत्त्व पटवून देताय, ही खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि उधळपट्टी करणाऱ्यांना करू द्या, त्यांच्याकडे भरपूर आहे, पण मला एवढंच म्हणायचं की ज्याच्याकडे आलं त्यांनी माजलं नाही पाहिजे आणि आपल्याकडे आहे म्हणून आपण दाखवायला नाही पाहिजे. पण जर खरोखरच तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही हुशार आहात, तर तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्याचं मला वाटतं तुम्ही चांगली चपराक अशा लोकांना दिलेली आहे जे मोठे मोठे डीजे साऊंड फटाके लावून जे वाढदिवस करतात, तर त्या लोकांना ही एक चपराक आहे असंच म्हणेल मी.
त्याचबरोबर आज आपल्याबरोबर Navi Mumbai जिल्ह्याचे सचिव गौतमजी शिलवंत साहेब आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलूयात. काय सांगाल साहेब?
सर्वप्रथम तिन्ही आपले निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या तिघांनाही आज मी शुभेच्छा देतो. आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी रबाळे विभागातील सर्व पदाधिकारी आहेत, त्यांनी आजचा हा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि भारताचे जे संविधान आहे त्या संविधानाची उद्देशिका देऊन त्यांनी त्यांना या ठिकाणी आज भेटवस्तू म्हणून त्यांनी एक संविधान आपल्या घरामध्ये त्यांनी लावलं पाहिजे, भिंतीवरती, ते वाचलं पाहिजे, त्याकरिता त्यांनी एक भेटवस्तू चांगल्या प्रकारे दिलेली आहे.
मला आजच्या वाढदिवसानिमित्तानंच जे आत्ता मला क्लिक झालं, महाराष्ट्रामध्ये अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती आणू इच्छितात आहे आणि एकंदरीत आज तर तुम्ही वंचित बहुजन आघाडीमार्फत भारताच्या संविधानाचा उद्देशिका देत आहात, काय सांगाल?
खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे ही. म्हणजे सरकारकडनं असा प्रकार होणं, एकीकडे सरकार म्हणतं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवणार आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या कायद्याचं रक्षण करत आहोत, तर खरोखरच अशा राजकारणाला लाज वाटली पाहिजे. जी मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः जाळलेली आहे, ज्या गोष्टीचा बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा द्वेष केला त्या गोष्टीला आज तुम्ही भारतीय जे काही आपला अभ्यासक्रम आहे त्याच्यात आणायचा प्रयत्न करतात. म्हणजे आज तुम्ही म्हणजे एक असं म्हणायला लागेल की तोंडावरती गोड बोलायचं आणि पाठीमागून काड्या करायच्या, याचा उद्देश असा होतो, मला तरी असं वाटतं. कारण ह्या सरकारला खरंच जर थोडी लाज शरम जर असेल तर त्यांनी ती मनुस्मृतीचं नाव सुद्धा त्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकलं नाही पाहिजे, हे मला प्रामाणिकपणे वाटतं.
आज महाराष्ट्रामधले जे गव्हर्नमेंट आहे ते कुठेतरी म्हणताय की आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही आंबेडकर चळवळीमधले आहोत, आम्ही बाबासाहेबांना प्रिय मानतो, अशा पद्धतीनं जे बोललं जातं आणि त्याच अनुषंगानं बाबासाहेब आंबेडकरांनी जे मनुस्मृती जाळलं होतं ते अभ्यासक्रमात आणू इच्छितात. त्यासाठी ज्या सत्ताधारी पक्षातले जे लोक आहेत, ज्या सगळ्या गोष्टी हे करत आहेत, त्यांना काय सांगाल?
बघा, तुम्ही किती प्रयत्न केले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे अनुयायी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरोखर मनापासून मानणाऱ्यांची संख्या तुम्ही फक्त बोटावर मोजणे इतके आहात आणि आम्ही जे आहोत ना त्याची संख्या जी आहे ती 4 पट आहे. आम्ही एकदा खवळलो का आम्ही तुमच्या बापाला सुद्धा ऐकणार नाही. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्यायची. तुम्ही प्रयत्न करताय पण हाणून पाडायचं काम आम्ही लोक करू, हे लक्षात ठेवा.
आणखीन एक मला तुम्हाला विचारायचं आहे, 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी पवार गटाचे जे jitendra Awhad आहेत त्यांनी मनुस्मृती जाळण्यासाठी रायगडमध्ये जे गेले होते, महाडला, त्या ठिकाणी जाळत असताना मनुस्मृतीसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमा त्यांनी फाडलेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगू?
सर्वप्रथम तर मी जे काही कृत्य jitendra Awhad यांच्याकडनं घडलं त्या जितेंद्र आव्हाडांचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आव्हाड सारखे जे व्यक्ती आहेत, जितेंद्र आव्हाड साहेबांसारखे, की जे आपल्याला वेळोवेळी बाबासाहेबांचा मी खूप प्रेमी आहे, बाबासाहेब माझ्यासाठी खूप प्रिय आहेत, मग बाबासाहेब तुमच्यासाठी जर एवढे प्रिय आहेत तर तुम्ही ज्या दिवशी मनुस्मृतीचं जे काही पत्रक तुमच्याकडे होतं, म्हणजे तुम्हाला एवढं सुद्धा भान नाही का की त्याच्यावरती फोटो बाबासाहेबांचा आहे की अजून काय आहे? एवढं निष्काळजी माणूस कसा असू शकतो? आज तुम्ही आमदार आहात, म्हणजे आज एका उच्च पदावरती आहात आणि खूप वर्षापासून तुम्ही आमदारकीचं पद भोगत आलात, शासकीय पद, मंत्रीपद देखील तुम्ही भूषवलेलं आहे.
मंत्रीपदही भूषवले.
तुमच्यासारख्या व्यक्तीकडनं जर असं कृत्य होत असेल तर खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे आणि मी हा तीव्र निषेध करतो तुमचा त्या गोष्टीसाठी.
पण कुठेतरी साहेब आज जितेंद्र आव्हाडांनी आम्ही आंबेडकरी आहे, मी आंबेडकरी विचाराचा आहे, मी आंबेडकरी विचाराचा वारसदार आहे असं देखील म्हणतात, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
बघा, विचाराचा वारसदार आहे ते म्हणतात, असे बरेच लोक आहेत भारतामध्ये राहणारे. काही ते काय म्हणतात बीजेपी आणि RSS चे लोक देखील आहेत, ते देखील तेच म्हणतात की आम्ही बाबासाहेबांचे विचाराचे आहोत. तर तुमच्याकडनं ज्यावेळेस संविधान जाळलं गेलं त्यावेळेस तुम्ही काय केलं? बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्यावेळेस ज्या दिल्लीमध्ये जेव्हा संविधान जाळलं गेलं त्यावेळेस तुम्ही काय निषेध नाही केले? आज भारतीय जनता पार्टीला देखील आम्ही प्रश्न करतो की त्यावेळेस तुम्ही तुमच्यातली आक्रमकता कुठे गेली होती? त्यावेळेस तुमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेम कुठे गेलं होतं? म्हणजे तुम्ही दिखावा करता का की आम्ही आंबेडकरवादी आहोत म्हणून? तुम्ही सच्चे आंबेडकरवादी असाल ना तर तुम्ही खरोखर ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान होतो तिथे तिथे तुम्ही निषेध करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत, पक्ष म्हणून नाही पण अनुयायी म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण तुमच्यात तेवढी धमक असली पाहिजे. आज जर तुम्ही सच्चे आहात तर तुम्ही ती मनुस्मृती त्या पाठ्यपुस्तकात गेली नाही पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
परंतु आज बीजेपीचे जे लोक आज आंदोलन करताना आपल्याला दिसतंय त्याच लोकांचं आज सत्ता आहे आणि तेच लोक आणि त्या पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृती आणू इच्छितात आहे आणि तेच लोक आज त्याच्या विरोधात म्हणजे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत.
खेद वाटतो साहेब या गोष्टीचा की ठीक आहे तुम्ही भारतीय संविधानाला, संविधान जे आहे ते आपलं कुणाचं एकट्याचं नाही, पूर्ण भारतासाठी आहे. पण काही लोक अशी सुद्धा दिसली साहेब जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, म्हणजे बॅकवर्ड क्लासचे जे असतील, जे काही SC ST OBC समाज असेल, हा समाज सुद्धा आज त्यांच्यासोबत जाऊन त्या निषेध व्यक्त करतो. अरे तुम्ही निषेध व्यक्त करताय पण त्याच्या आधी तुम्ही मनुस्मृती पाठ्यपुस्तकामध्ये त्याच्यासाठी तुम्ही काय केलं ह्याच्यावरती तुम्हाला विचार करता येत नाही का? त्यावेळेस बाबासाहेबांचा अपमान होत नाही का? ज्या मनुस्मृतीला बाबासाहेबांनी स्वतः जाळलं, म्हणजे विचार करा ती किती जहरीली असेल.
ज्या महामानवांना आपण सर्व देवासारखे पूजतो त्या महामानवाने जर ती वस्तू जाळली असेल तर ती वस्तू किती हानिकारक असेल त्याचा तुम्ही अंदाज लावू शकत नाही. मग अशी गोष्ट घडत असताना आज आपले राज्यात किंवा केंद्रात मंत्री देखील आहेत आपलेच, ज्यांना आपण आंबेडकरी चळवळीतले म्हणतो, काही लोक मंत्री सुद्धा आहेत, तुमच्या तोंडात एक ब्रश सुद्धा शब्द निघत नाही की बाबा त्याच्यात मनुस्मृतीचा काही आला नाही पाहिजे म्हणून. का त्यावेळेस त्यांच्या तोंडाला काय लॉक लागले का?
जितेंद्र आव्हाडांनी ज्या कृत्य केलेल्या आहेत त्या कृत्याला आंबेडकरी नेत्यांनी समर्थन दिलेलं आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे ते जाणून बुजून नाही केलेलं, चुकून झालेलं आहे. काय सांगाल त्या नेत्यांना?
आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी याच्यावरती मला वाटतं भाष्य केलेलं आहे, कारण बाळासाहेब आंबेडकर हे खूप मोठे नेते आहेत आणि त्यांचं अनुकरण तर आम्ही करू शकत नाही, पण बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या शब्दात उत्तर दिलेलं आहे की जर तुम्हाला मनुस्मृती नको आहे तर ती अशी दिखाव्यापुरती फाडू नका किंवा जाळू नका, ती मनात न काढा. म्हणजे तुमच्या मनामध्ये अजून सुद्धा मनुस्मृती भरलेली आहे, तुम्ही फक्त लोकांच्या मतदानासाठी आज हे करताय, कारण लोकांना फक्त दिसलं पाहिजे की आंबेडकरी चळवळीतली मतं कुठे जाऊ नये, त्याच्यासाठी फक्त आंबेडकरी जनतेला मूर्खात काढायचं, वेड्यात काढायचं हे काम चालू आहे.
नक्कीच याच माध्यमातून प्रेक्षकांना Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलच्या माध्यमातून एक खुलासा करतो. तो असा खुलासा की ज्या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी ज्या कृत्य त्यांच्याकडनं जे प्रतिमा फाडलेले आहेत त्यावेळेला त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसलं जातं की त्यांच्या ज्या कार्यकर्त्या होत्या त्यांनी ते फाडत असताना त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडं सर्व कार्यकर्त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मुळात तो जो पोस्टर होता त्या पोस्टरवरती मनुस्मृती असं जे स्पष्टपणे मोठ्या अक्षरात लिहिलं तर त्याच्यावरती मनूचा फोटो पाहिजे होता, जेणेकरून जर तुम्हाला त्यांना दहन करायचं होतं, निषेध करायचं होतं तर तुम्ही त्याच्यावरती बाबासाहेबांचा प्रतिमा हे छापलं नव्हतं. हे आजपर्यंत कुठल्याही मीडिया, कुठल्याही माध्यम हे स्पष्टपणे लोकांसमोर मांडलेले नाहीये, हे मला या माध्यमातून आज तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनल तुम्ही बघत आहात. आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्यामुळं आज तुम्ही जो प्रेम देताय त्याच्यामुळं आज आमचा फक्त एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की हा जो प्रत्येक ज्या बातम्या आहेत त्या बातम्या घराघरापर्यंत पोचलं पाहिजे, हा एकच प्रामाणिक आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद. माझ्यासोबत कॅमेरामन कपिल कांबळेसह मी विशाल टोणगे, GMV news Marathi. असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.